एकाच पिठामध्ये जर झणझणीत मोठ्यांना तिखट खायला भेटलं आणि तेही पौष्टिक आणि लहान मुलांना पौष्टिक असं त्यांच्या आवडीचं भेटलं तर किती छान आणि आपलासुद्धा राडा कमी होतो एकाच पिठामध्ये. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा भोपळा, एक ककडी, दोन गाजर चांगले खिसून घेतलेले आहेत. तुमच्या म्हणजे घरच्या मेंबरनुसार तुम्ही भाज्या खिसून चिरून असं घेऊ शकता. आणि भरपूर प्रमाणात इथे मी कोथिंबीर चिरून घातली आहे. इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तुम्ही बेसन आणि तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. सध्या माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलेलं नव्हतं आणि तरीही खूप छान झालं ते. आता एक मोठा चमचा धने, तीळ, जिरे आणि ओवा असं घेतलेलं आहे प्रमाण त्याचं आणि एक चमचा हळद चांगलं आणि एक चमचाभर मीठ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ घाला. आता ही मोठ्यांसाठी आपण म्हणजे आपल्यांसाठी हे हिरवी मिरची वाटून घेणार आहोत, आलं लसूण आणि मिरची असे. तर काय करायचं ते वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण ते आताच घालायचं नाही, ते आपण सगळं पीठ मिक्स करून लहान मुलांना काढून घेऊया. तुमच्या घरात जर लहान मुलगा किंवा बाळ असेल तर त्यांच्यासाठी खूप छान म्हणजे सर्व मसाले हे त्याच्यात जातात आणि त्यांना खायलासुद्धा तोंडाला चव येते खूप छान. बाळ जर मीठ खात नसेल तर मीठ टाकायच्या आधी हे सर्व मिक्स करून ते काढू शकता सेपरेट. आता मी ते हिरवं मिरचीचं वाटण त्यात घालून चांगलं घट्टसर मळून घेतलं आणि लहान मुलांसाठी असं पातळ केलेलं आहे. लगेच म्हणजे दहा मिनटं रेस्ट देऊन त्या पिठाला तवा ठेवला गॅसवर. आता आपण याचे थालीपीठ करणार आहोत छान मस्तपैकी. पोळपाटावर मी इथे ओला कपडा हातरून पीठ थोडंसं हडकल्यामुळे त्याचा पाण्याचा हात देऊन चांगलं मळून घेते आणि छान असे थालीपीठ थापून घेते. थालीपीठ कधी होत म्हणजे थालीपीठ काय होतं की आपल्या हाताला जर पाणी कमी पडलं तर एकदम असं चिरपण चिरणी पडते, ते तिथल्या तिथं असं दाबून घ्यायचं. हे बघा असं ते चिरणी पडतेच, असं नसतं की ते पडत नसतं की आपण हळूहळू केलं की मग सर्व असं गोलसर पण होतात आणि पातळसुद्धा होतात. हे आता पूर्ण तयार थालीपीठ झालेलं आहे आणि ह्याला मी एज पाडते. हेच पाडल्यानंतर तवा चांगला तापलेला आहे, तेल टाकून घेतलं होतं आणि थोडंसं शिपडा मारला आहे पाण्याचा. आता थालीपीठ त्याच्यावर टाकले आणि पाण्यानं पसरून दिले. पाण्यानं नाही पसरवलं तरी चालतं, ओला कपडा असल्यामुळे, पण कधी कधी एका बाजूला चिटकून ते होतं पण आणि पाण्याने असं सफाई केल्यामुळे कसं थालीपीठ असं बोटाचे ठसे उमटत नाहीत.
आता चांगलं भाजून घेतलं आहे त्याला छान लाल होईपर्यंत. हे बघा किती छान सुंदर दिसतंय आणि पौष्टिक खूप आहे. थंडीच्या महिन्यात तर खूप प्रमाणात आपल्याला ऊर्जा घ्या घ्यायची असते शरीरासाठी आणि खूप खायचं असतं. खायचं असतं म्हणजे की तीन टाईम भरपूर प्रमाणात paushtik ahar घ्यायचा असतो आणि त्या आहारात तुम्ही हे थालीपीठसुद्धा ॲड करू शकता. काही त्याच्यात मिलावट नाही आहे. तुम्ही घरच्या घरी खूप इन्स्टंट लगेचच होतं हे. पालेभाज्या जर घरी असतील तर त्याचं वाटण वाटूनसुद्धा त्यात टाकू शकता तुम्ही. आता सगळे थालीपीठं तयार झालेले आहेत. आता मी लहान मुलांसाठी ही रेसिपी सांगते. तर पातळ आपण भज्याला कसं करतो तसं केलेलं आहे आणि चांगलं तव्यावर, त्याच तव्यावर ज्या तव्यावर थालीपीठ केले त्याच तव्यावर चांगलं हातानं पसरवून दिले. त्याच्यावर थोडंसं मी तीळ टाकते आता चव येण्यासाठी. अगोदर टाकले होते पिठात, पण अगोदर वरून थोडंसं गार्निशिंगसाठी तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. खूप छान आणि पौष्टिक असं आहे हे, तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघत असाल तर धन्यवाद. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता हे मला न नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. काही जरा तरीही हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर. हे बघा असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आतून छान मऊ असं होतं आणि बाहेरून असं खरपूस भाजल्यानंतर बाहेरून कडक आणि आतून मऊ असं होतं. मुलांनासुद्धा खायला मस्त वाटतं. मी ते चार भाग याचे करते, आपल्या पिझ्झासारखं पिझ्झा कटरनंसुद्धा कापू शकता. मी ते उलथन्यानं कापलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपल्या बाळाला द्यायचे. हे बघा किती छान दिसतंय ना, आणि मधून मऊ मऊ असं झालंय, भाजलंय ते, वाफलंय सुद्धा छान झाकल्यामुळे. मी माझ्या मुलाला सुद्धा खाऊ घातलं, त्याला पण खूप आवडलं. आणि मी एक घास खाल्ल्यान म्हणजे खाऊ घातल्यानंतर तो आपल्या आपण मग हातात घेऊन खायला लागला. आपल्या मुलांनासुद्धा आपण पौष्टिक आणि असं हेल्दी असा आहार देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यात हे सुद्धा ॲड करा. आता हे मोठ्यांसाठी खूप झणझणीत आणि खूप भारी झालतं. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ जर म्हणजे नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल, छान वाटला असेल तर नक्की लाईक करा. घ्या मग आता दह्यासोबत एक घास आणि तुम्ही हा व्हिडिओ स्किप बंद करून लगेच तयारीला लागा आणि हेल्दी हेल्दी पौष्टिक असा नाश्ता करून घ्या मस्तपैकी. चला तर मग मी पण खाते आणि तुम्ही पण याचा आस्वाद घ्या.